तर हाय, तर आपण इथं आज अ, गावात रोज काही ना काही कार्यक्रम असतात आणि आज आम्ही चाललो या वाढदिवसाला. जंजे परिवारातील अ, अ, एक बाळाचा वाढदिवस आहे, तर अ, सर्वांना आमंत्रण आहे आग्रहाचे, तर मला जावं लागतंय. तर आम्ही ज- चाललेलो आहे. तर अ, बघूया कसा वाढदिवस साजरा, मोठा वाढदिवस आहे आणि एक अ, गावातील माणसांना एक उत्साह चांगलाच भेटतो की कारण काहीतरी नवीन आपलं थोडस मोठा बड्डे घालणे चांगली गोष्ट.
कार्यक्रमाचे सुरक्षा प्रमुख बाहुली सिंगम सर स्वतः निगराणी करत आहेत. डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे ते स्वतः डोळ्यात तेल घालून इथं मस्त अशी निगराणी करत आहेत. त्यांच्याच पिस्तोलीनं त्यांना गोळी लागल्यामुळे ते वाकडे चालत आहेत. त्यामुळे आपल्याला इंडिया गेटचं दर्शनसुद्धा त्यांच्या चालण्यात दिसून येतं या. तर काही त्यांच्या अशा बेस्ट पर्सनॅलिटीमुळे त्यांना काही जणांनी इग्नोर केलं, पण ते म्हणाले I don't care आणि पुढे निघाले. तर काही जणांना अटक करण्यासाठी त्यांच्यापाशी बेड्या पण नव्हत्या, म्हणून त्यांनी जादा ध्यान दुसऱ्याकडे कुणीकडे दिलं नाही. तर इथं बघू शकताय, तर इथं आहे स्टार्टर. खाऊन मला तूप येईल रूप असं म्हणत बारक्या चमाचम सूप ओढत होता. तर बघू शकताय एका हांड्यातून एकदम गरमागरम सूप आईला ही काय. सिंगम सर पुन्हा सांगत आहेत, इथं जादा ट्रॅफिक करू नका. मोटू आणि पतलूनी मला आमचे आई वडील गुमलेत म्हणून जवळ बोलवलं आणि आपलंसं केलं. मी म्हणलो लेकरांनो असू द्या, कुणाचे आई वडील इथं कुणाला बघत नाहीत, चला मी निघतो, सांभाळून घ्या स्वतःला. मग माझा जुन्या दोस्त, माझा जिवलग यारी ब्लॅक डायमंड मला भेटला आणि म्हणाला, अरे माझ्या जीवा, मला सोडून कित्येक वर्ष कुठे गेलता, माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं, चार गर्लफ्रेंड आल्या गेल्या तरी मी तुला विसरलो नाही, आणि तू लगा असं चार चौघात हिंडतून मला भेटला नाही. तुला लगा मी एवढं मोठं केलं, बारक्याचं मोठं केलं आणि तूच मला विसरून गेला. मी पण म्हटलं तुझं खरं आहे, असू दे. मग तो म्हटला तुला अजून इथं काय पाहिजे का, बसायला देऊ का, वर जातो स्टेजवर, खाली येतोस का? म्हणलं नाही, मी इथंच फिरतो. मग मी आपलं बघितलं तर आपलं ते काय म्हणतात मक्याचा भोटा असतो ना, तसलं काहीतरी हातात कॅच घेणाऱ्या माणसाकडे मी बघितलं आणि डायरेक्ट कुतुब मिनार तात्याला जाऊन हार्दिक शुभेच्छा दिल्या, तुमचं सरकार पडणार नाही म्हणून. मग काय बघतो इथं एकदम आपलं बाजरीचं पीठ मोजल्यानंतर हे मापटं, हा माणूस गोल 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 फिरवून त्याला चक्कर आणून वर खाली वर खाली त्याच्यावर जुलम करत होता. मग त्याचं जुलम पाहून मलासुद्धा वाटलं, ह्यो असा का करतोय, असा का करतोय.
मग माझ्या ह्या साऊंड सिस्टमवाल्या भाऊनी माझ्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन वळखून गाणं लावलं, क्या रखा है इस दिल में. आणि मला पण वाटलं ऑल is वेल. आणि मग काय तवा इथं एक असं चिमण्या उडवण्याचं वाहन माणूस नीट करत होता. आणि पुन्हा हे मामा मापटं गोल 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 फिरवून, मला वाटतं आता मापट्याचं वजन का पीठच करतायत काय कळत नाहीत. आणि त्यांनी मापट्यासंग अनेक हरकती केल्या, पण मापटं आपलं फिरणं काही सोडत नव्हतं. शिंगम सरांनी आपलं काम चालूच ठेवलेलं. चहाला इंगणं करत ते पुढे गेले. आणि मग काय तवा ट्रॅफिकचं काम सरळ होतं. मग तेवढ्याच वेळात आमचे चेअरमॅन रामभाऊनी त्याला विचारलं, कसं चाललंय सगळं? तर ओके. पुन्हा रामभाऊ म्हणाले, अहो काय ओके, बाहेर चालली आईस्क्रीमची तस्करी. मला कसं माहीत नाही. अहो तुम्हाला माहीत असते तर झालीच नसती. बर मी चौकशी करतो, एकाच फोनात गेम करतो. ईश्वर तात्या, तुम्हाला काही कमतरता वाटते का का सुरक्षामध्ये? मला वाटत नाही हो, तुम्ही असल्यावर काय चांगले चांगले डॉन बेन एकदम पळून जातात, तुम्हाला भेतात तुमची पर्सनॅलिटी बघून. आणि तुम्ही पण विश्वास देताय की माझ्या विश्वास ठेवा. अहो कोणीही असू द्या, मी कुणालाही घाबरत नाही. माझी पर्सनॅलिटी पाहून चांगल्या चांगल्यांच्या मुंग्या डोक्यात उतरतात. तर ठीक आहे म्हटलं, हार्दिक शुभेच्छा. आम्ही इथनं निघतो. काही हमलावरांनी पनीर टिक्क्यावर हमला केलता, तर काय मामा गरम गरम हंडीतून. मग मी गेलो चाट काउंटरवर. काही खवय्ये आतंकवादी हमल्याच्या तयारीतच होते आणि बघू शकताय हमल्यासाठी त्यांनी पूर्ण तयारी केली होती. आणि पुढे सज्ज असलेला हा आतंकवादी म्हणाला, मी सरेंडर करतो, मला काही करू नका. आणि आपले काही दारुगोळे लपवत तो एका साईडला निघाला. तरी आम्ही त्याचा पिछा केला आणि त्याला अरेस्ट न करता आजाद सोडून दिले. आणि तो हसत म्हणाला, गुड बाय. मग इथं तोंडाला पाणी सुटणारे द्रव्य बघून मी पुढे गेलो. आणि पुढे काय, कलिंगडाने आपले तुकडे करून सर्वांना दान करायचं ठरवलेलं. आणि सगळे ते दान एकमेक घेत पण होते. आणि मग काय तवा मला पण वाटलं असं दान पुन्हा नाही. आणि ह्या वस्तू बघू शकताय, त्या घेऊन रामा म्हणाला, ऑल is well, tiger अभि जिंदा है. मला कुठं काय खाया भेटते का नाही बघतो. आणि ह्या मटकीतले मामाने च्यवनप्राश घेतले आणि दिलीप त्याला दाखवले. आणि रामा सगळं पाहून वैतागला आणि गेला थेट फुग्याच्या गुफेतून बाहेर.
तर बाहेर त्याचा मित्र त्याची वाट बघत होता. तो म्हणाला, रामा कसं काय नियोजन? एकदम मस्त. चेहऱ्यावर खुशी होती आणि म्हणला काय होतं ते खाणं एक. मग आम्ही गेलो थोडे पुढे आणि बघतोय तर काय, ह्या जम्पिंग जपांग शोमध्ये काही मुलं करत होते dance. I am a disco cancer. आणि बघू शकताय, खाल्लं की इथं जिरवायसाठी योग्य अशी सुविधा. खवा जिरवा खवा जिरवा. जम्पिंग जपांग शो इथं एकदम हिटमध्ये चालू होता आणि हर एक कलाकार तिथं नृत्य करून आपलं साहस दाखवत होता. आणि हे आहे जम्पर जॅक. हे आहे समुद्री जहाज आणि त्यावर काही लुटेऱ्यांनी हमला केलेला आहे. वर चढत आहेत आणि तिथं कॅप्टनसुद्धा नव्हता. हे पाहून मला दुःख वाटलं आणि मी पुढे आलो.
घेणार की बापराव उद्या आपल्या मुलाला.
तर पुढे काय बघतोय, सर्व इथं निशाणेबाजीची कला शिकण्यात दंग होते. आणि शिकवणारा म्हणत होता, कोरोना असल्यामुळे माझ्यापासून लांब राहावा, नाहीतर ही पिस्तूल मी दोन फुटावरून फेकून मारेन. मग काय, त्यानं आपलं गोळी त्याच्यात एकदम लोड करून पहिल्यांदा रामाला म्हणला, ये आणि दाखव तुझं कौशल्य. रामा म्हणाला, हा माझा डाव्या हाताचा खेळ आहे. तो म्हणाला, मग तुमच्या डाव्या हातापाशी राहून मी तुम्हाला दाखवतो कसं चालवतात.
ए रामाचा निशाणा बघायचा आहे.
तर कुख्यात नेमबाज रामाने हातात बंदूक घेऊन निशाणा साधण्याचा प्रयत्न केला आणि तो निशाणा फेल गेला. आणि आपली होती तेवढी इज्जत काढून रामानं निलाम केली आणि बंदूक दुसऱ्याच्या हाती स्वाधीन केली. आणि मग काय तवा, आता कोण काय करते हे बघत बसण्यात आनंद घेत बसला.
हम्म, हम्म.
आणि इथं आपले मोटू भैया एकांतमध्ये निघून आलेले आहेत आणि काही मुलांना भेटलेले आहेत.
ऐका येतंय का तुम्हाला? एक इकडे ए इथं लय
म्हणतात, माझी गर्लफ्रेंड गेली मला सोडून, माझं डोकं फोडून, मी रुसलो आहे, काय करू माझ्या
ए किस घे किस.
बरं असू दे असू दे, रडू नकोस, तुझ्यासारखं सेम टू आमचं हाल आहे, तुझ्या दुःखात आम्ही सहभागी आहे.
किसको बेटा.
आणि मग काय, आता आपण दोघं सगळं दुःखात काय तर फोटो सेल्फी घेऊन दाखवूया, ऑल is वेल. आणि एकाच बंदुकीने दोघं निशाणा साधून मला वाटते हे काय तर नवीन कर्तब करण्याच्या तयारीत आहेत. आणि स्माईलवरनं वाटतं हे लव अंगेल निशाण आहे. आणि इथं काही टॅटू तस्कर आपली तस्करी चालूच होते. टॅटू मास्टरनं आपलं भंडार खोलून तिथं टॅटू वाटपचा कार्यक्रम चालू ठेवलेला. आणि एक जण आपल्या टॅटू काढून आपल्या इतिहासावर नाव कोरल्यासारखं हातावर कोरून घेत होते. मी पण तयारीत होतो की मला काहीतरी कोरायचं आहे. लय दिवसापासून उचके लागत्या, आठवण लागत्या, पण कोण करतंय काय करतंय काही कळत नव्हतं. मग आता माझा नंबर कधी येतो हे मी बघत होतो. टॅटू तस्करीमध्ये संयम आणि नियम पाळलाच पाहिजे. गलत टॅटू काय पण होऊ शकतंय.
टॅटू तस्करानं पहिल्यांदा माझं मऊसूद अंग बघितलं आणि म्हणला, अरे हे हसवलासारखे केस आहे, जा ट्रॅक्टरनं डायरेक्ट नांगरून घे, कशाला आला आहे. मी म्हटलं असं असते वे, तुमच्याकडं तर थोडंफार काहीतरी कला असेलच, हो द्या ना केसातने थोडी टॅटू तस्करी. मग काय, मी सांगितलं तुमच्याकडं भडक गडद जसा पण कलर आहे, माझ्या सुशोभित अशा ब्लॅक कलरला शोभेल असा कलर लावा आणि मला ज्याची आठवण येते त्याच्या आठवणीमध्ये दोन प्रेमाचे शब्द लिहा, I kiss you. हालाकी I miss you असतं, पण I kiss you म्हणजे आठवण माझी प्रेमळ आहे असं वाटू द्या जगाला. टॅटू सर्वर तर टॅटू तस्कर मला बार बार विचारत होता, कोण आहे ती, कोण आहे तो, कोण आहे, कोणाची तुम्हाला आठवण सतवते. म्या म्हणलं तुला नाही कळणार, आपलं काम पुढे बघून करा टॅटू तस्कर. मी तुम्हाला आपल्या मनाच्या गोष्टी सांगून माझं मन तर हलकं करेन, पण वेदना कमी करू शकणार नाही. मग काय, अतिशय मग्न होऊन टॅटू तस्करांनी माझ्या हातावर एक इतिहास घडवल्यासारखं नाव कोरलं आणि ते नाव अजरा अमर होईल. ती एखाद्याची आठवण येताच ते शब्द आपल्या मुखात यावे असं ते नाव होतं, I kiss. आणि यू लिहायचं बाकीच राहिलं आहे. आता यू लिहायला किती दिवस घेतो ह्या टॅटू तस्कर, तर लगेच त्याने लगेच नेमाटीवरून गोल वडलेला आहे. तर हा टॅटू माझा पूर्ण झालेला आहे, I kiss you. तर हा प्रेमळ टॅटू, अरे मला धक्का देऊ नका, असं पाडलेलं मला आवडत नाही. आणि बघताय I kiss you, माझ्या रक्ताने गोंदलेला हा टॅटू सगळ्यासाठी एक निशाणी आहे प्रेमाची. सगळं झालं, मी शांत झालो.
ओके, चलो ठीक है. अब हम यहाँ से लेने वाले हैं. आता अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. We don't have much more time. आपल्याकडे खूप जास्त वेळ नाहीये. So come on, do it. एक नंबर. कसं वाटलं? समजलं ना? चिनी लँग्वेज समजली ना? ओके. पाठीमागे, पाठीमागे. अरे कळलं की थांबा. से सुनना, मैं यहाँ पर एक सवाल करने वाली हूँ. ऐका, मी तुमच्यामध्ये एक प्रश्न विचार.
ऐका ऐका ऐका, इकडे जा सगळे. एक काम करूया, पाठ चुकलेलं आहे, सगळेच उत्तर चुकले.
तर चुच्या चुच्या चु चु चुच्या पाड्यानंतर मॅडमनी तर ट्रॅफिकबद्दल चार गोष्टी सांगायला इथं सगळे वर्कर वर बोलवलेले. आणि हे तर बघू शकताय तुम्ही, एका कोपऱ्यात ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर सक्सेसफुल ऑपरेशन झालेल्याची निशाणी देत आहेत. ऑपरेशनमध्ये पट्ट्या खुद मरीज आजारी माणूस बांधत आहे आणि ऑपरेशन झाल्यानंतर जल ग्रहण करून डॉक्टरनी आपला उपास सोडला.